मी असं कुठंही वक्तव्य केलं नाही. मी कार्यकर्ता म्हणून माझी भावना मांडली की आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते सुद्धा मोठे नेते आहेत. आणि असे दोन मोठे नेते जर महाराष्ट्राच्या राजकारणात भविष्यात एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा वेगळी असेल. ही कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. ते पक्षाचं अधिकृत मत असेलच असं नाही, पण कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की आगामी विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीसारखा एक महाराष्ट्रातला मजबूत पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत असावा अशी माझी भावना आहे.
युतीतले नेते मोठे नाही आहेत का?
युतीतले नेते त्यांच्या पक्षासाठी नक्कीच मोठे आहेत, पण युतीतल्या मोठ्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना लहान समजू नये असं युतीच्या मोठ्या नेत्यांना आमचं सांगणं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आज माध्यमांशी बोलताना असं विधान केलं की अजित पवार आणि बाळासाहेब आंबेडकर एकत्र आले तर वेगळं चित्र निर्माण होईल, ते यावेत अशी त्यांची इच्छा असल्याचं त्यांनी प्रदर्शित केलं. त्यावर माध्यमांनी प्रतिक्रिया विचारल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली की ते जोपर्यंत भाजपच्या युतीतून बाहेर पडत नाही तोपर्यंत त्यांना सोबत घेण्याचा विचार केला जाऊ शकत नाही. ही भूमिका जाहीर झाल्यानंतर तासाभरातच अमोल मिटकरी यांचा दुसरा व्हिडिओ आला की माझ्या म्हणण्याचा विपर्यास होतोय, मला असं म्हणायचं नव्हतं, मला तसं म्हणायचं होतं वगैरे. तर माझा अमोल मिटकरी यांना एक सल्ला आहे, त्यांना सांगणं आहे की बोलताना आपण विचारपूर्वक बोलावं आणि ज्याच्यावर ठाम राहता येईल, पलटी मारण्याची वेळ येणार नाही असंच बोलावं. सातत्याने अशा पद्धतीच्या राजकीय पटलावरती आपल्या स्वतःच्याच विधानापासून पळ काढणं किंवा आपण असं म्हणालो नाही तसं म्हणालो असे खुलासे करत राहण्याची वेळ आपल्यावर येणार नाही, याची काळजी आपण घ्यावी. सबंध महाराष्ट्राने तुमचा तो व्हिडिओ ज्यात तुम्ही जाहीरपणे तुमची इच्छा प्रदर्शित केली होती तो बघितलाय आणि अवघ्या काही तासातच तुम्ही ते डिनाय करताय, तर हे बरं नाहीये. इथून पुढे आपण काळजी घ्याल अशी अपेक्षा.